विकलेल्या पेन्शनची वसुली त्या शिक्षक कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या फॅमिली पेन्शनमधून होते काय, हाच प्रश्न घेऊन आपण आज भेटतो आहे. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. यापूर्वी आपण शिक्षक कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर कोणकोणते लाभ भेटतात, त्याचप्रमाणे पेन्शन विकणे फायद्याचे की तोट्याचे याबाबतची माहिती आपण पाहिलेली होती. अधिक जर माहिती आपणास पाहिजे असेल तर आपण Ajay Bhoyar शिक्षक या चॅनलला सर्च करा, सबस्क्राईब करा. तर आपण यापूर्वी अंशराशीकरण म्हणजे कम्युटेशन ऑफ पेन्शन, या आपण पेन्शन विक्री म्हणतो, याबाबतची माहिती याच्या आधीच पाहिलेली आहे. आणि मागच्या त्या उदाहरणामध्ये आपण एक शिक्षक कर्मचाऱ्याचं उदाहरण घेतलं होतं की ज्याचं शेवटचं जे मूळ वेतन आहे रिटायरमेंटच्या वेळेसचं ते 80,000 होतं आणि सेवानिवृत्तीनंतर त्यांचं जे मूळ वेतन आहे ते निम्म्य म्हणजे 40,000 झालं होतं. आणि आपण त्या प्रकरणामध्ये आपण बघू शकता स्क्रीनवरती की आपण त्या प्रकरणामध्ये 40% पेन्शन विकली होती, म्हणजे 40,000चं 40% म्हणजे 16,000 पेन्शन आपण विकली त्या उदाहरणामध्ये. आता बघायचं आपल्याला की पुढची वसुली जी आहे कशी होणार आहे आणि होणार आहे किंवा नाही होणार आहे. जर एखाद्या शिक्षक कर्मचाऱ्याचा पेन्शन विकल्यानंतर जर मृत्यू झाला तर त्या पैशाचं काय होते. आता या केसमध्ये 16,000 पेन्शन विकलेली आहे, म्हणजे कम्युटेशन ऑफ पेन्शन केलेली आहे 16,000. हे 40,000मधून 16,000 मायनस केले, त्या शिक्षक कर्मचाऱ्याला पेन्शनमधून 24,000 एवढी मूळ पेन्शन मिळणार होती. आणि त्या 40% विकलेल्या पेन्शनमधून त्या शिक्षक कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीनंतर 16,07,232 रुपये मिळाले होते. किती? 16,07,232. 40% पेन्शन विकली, 16,07,232 रुपये मिळाले आणि 15 वर्षामध्ये त्या व्यक्तीला 28,80,000 रुपये परतफेड करावी लागणार होती. आता आपण गृहीत धरू की एक शिक्षक कर्मचारी यावर्षी सेवानिवृत्त झाला, 40% पेन्शन विकली, त्यांनी 16,07,232 रुपये त्यांना कम्युटेशन ऑफ पेन्शन म्हणून मिळाले. आणि गृहीत धरा की समजा त्यांचा पुढल्या वर्षी मृत्यू झाला, काही कारणास्तव आकस्मिक मृत्यू झाला, मग हे 16,000 रुपये जे तुमच्या पेन्शनमधून कटत होते त्याचं पुढे काय होणार? आता म्हणून आपण पाहिलं होतं की त्या शिक्षक कर्मचाऱ्याला 16,07,232 रुपये मिळतात आणि 28,80,000 भरावे लागतात, म्हणजे परतफेड करावी लागते. असे असताना बहुतांश प्रकरणी पेन्शन विकतात, कम्युटेशन ऑफ पेन्शन करतात. का करतात? त्याचं मूळ कारण की समजा त्या शिक्षक कर्मचाऱ्याला 40% या प्रकरणामध्ये, या उदाहरणामध्ये 40% पेन्शन विकल्यानंतर जरी 16,07,232 रुपये मिळाले आणि समजा इन केस पुढल्याच वर्षी त्या शिक्षक कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्यांच्या त्या फॅमिली पेन्शनमधून उरलेल्या रकमेची वसुली होईल का? उत्तर आहे नाही. फॅमिली पेन्शनमधून त्या उर्वरित रकमेची वसुली होत नाही. हाच मूळ प्रश्न असल्यामुळे बहुतांश प्रकरणी पेन्शन विकल्या जाते.